कुणी काकाचा पक्ष चोरतोय, कुणी बापाचा पक्ष चोरतोय, संजय राऊत कडाडले. जो निकाल शिवसेनेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे त्याबाबत संपूर्ण देशात चीड निर्माण झाली आहे. परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे पुतळे जाळले जात आहेत, त्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली जात असून ही लोकशाहीची अंत्ययात्रा म्हटल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा अध्यक्ष पद लोकशाहीचे घटनात्मक पद आहे, तरीही महाराष्ट्रात अशी अंत्ययात्रा का निघत आहे? या सर्वांची माहिती देणारी देशातील पहिलीच महापत्रकार परिषद येत्या सोळा जानेवारीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे वरळी डोम थिएटर येथे जनतेच्या न्यायालयात घेणार असल्याचं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. या महापत्रकार परिषद घटनेचे तज्ज्ञ आणि इतर मंडळी हजर असतील असंही संजय राऊत यांनी केली. eknathshinde यांनी आधी स्वतःचा पक्ष स्थापन करावा आणि उमेदवार निवडून आणावे, दुसऱ्याच्या बापाचा पक्ष चोरून डिंगी मारून येऊ नये. कोणी काकाचा पक्ष चोरतोय तर कोणी बापाचा पक्ष चोरतोय अशी टीका त्यांनी केली आहे. कोणतेही मंदिर पूर्ण झाल्याशिवाय त्याचे उद्घाटन होऊ नये अशी भूमिका शंकराचार्यांनी घेतलेली आहे, त्यात काय चूक आहे? शंकराचार्य हे हिंदू धर्माचे प्रमुख आहेत, तज्ज्ञ आहेत. नारायण राणे यांनी त्यांचा अपमान केलेला आहे, त्यामुळे बावीस तारखेच्या आत भाजपाने हिंदू धर्मीयांची माफी मागावी अशी ही मागणी राऊत यांनी केलेली आहे.
जो निकाल शिवसेनेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक संताप आणि चीड व्यक्त झाली. विधानसभा अध्यक्षांचे पुतळे जाळले जात आहेत, त्यांना तिरडीवर टाकून त्यांच्या अंत्ययात्रा काढल्या जात आहेत. ही लोकशाहीची अंत्ययात्रा आहे किंवा राज्यघटना वधस्तंभावर चढवली आहे, अशा प्रकारच्या भावना लोकांच्या मनामध्ये आहेत. अत्यंत खोटेपणाचा कळस म्हणजे हा निकाल आहे. महाराष्ट्रामध्ये कधी विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा निघाली नव्हती. विधानसभा अध्यक्षपद हे एक संवैधानिक पद आहे. या पदावरील व्यक्ती ही कधी पक्षपाती नसते, निष्पक्ष असते. पण राहुल नार्वेकर यांनी सर्व मर्यादांचं उल्लंघन केलं. आज मी सामनात ते लिहिलंय. या सगळ्याची चिरफाड करणारी एक महापत्रकार परिषद हे का घडत आहे? विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा का निघते आहे? विधानसभा अध्यक्षांना तिरडीवर टाकून लोक स्मशानाकडे का निघालेले आहेत? हे चित्र जरी महाराष्ट्राला शोभणारं नसलं तरी का घडताय? या संपूर्ण निकालाची चिरफाड करणारा करणारी एक पत्रकार परिषद, महापत्रकार परिषद उद्धव ठाकरे ही जनतेच्या न्यायालयात घेणार आहेत. सोळा तारखेला सायंकाळी चार वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील. केंद्रातले एक मंत्री, मला वाटतं त्यांचं नाव नारायण तातू राणे, महाराष्ट्रातले आहेत ते. बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत असताना त्यातले काही शास्त्रीय भूमिकांवर या देशातील चार पीठांच्या शंकराचार्यांनी एक भूमिका व्यक्त केली. त्या भूमिकेसंदर्भात मतभेद असू शकतात, पण जसे ख्रिश्चन धर्मियांचे पोप महाराज आहेत व्हॅटिकनला बसतात, मुस्लिम धर्मियांचे जामा मशिदीचे इमाम आहेत महाराष्ट्रात, देशात, अन्य काही धर्मीय असतात त्यांचे प्रमुख असतात, तसे आमच्या हिंदू धर्माचे चार पीठांचे शंकराचार्य हे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्यांचं म्हणणं असं आहे शंकराचार्यांचं की मंदिर अर्धवट अवस्थेत असताना त्याचं उद्घाटन किंवा त्याची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करणं योग्य नाही. शंकराचार्य हे शास्त्र, वेद, पुराण आणि धर्म यातले तज्ज्ञ समजले जातात, म्हणून ते शंकराचार्य होतात. हे जे कोणी काँग्रेस भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला. ते असं म्हणतात, शंकराचार्यांना काय कळतं, शंकराचार्यांना काय कळतं असं सांगणं हा फक्त शंकराचार्यांचा अपमान नसून समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारा हे वक्तव्य आहे. आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षानं बावीस जानेवारीच्या आधी हिंदूंची माफी मागावी ही समस्त हिंदूंची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.